आपण बोलून द्यायचं आहे, ऐका, पण हे असं चालत नाही. शेवटपर्यंत जरांगे पाटलाच्या मागे आम्ही आहोत.
मंडळी, हा ओबीसी व मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटवत आहेत. सर्वसामान्य जनता हा ओबीसी समाज सगळा पूर्ण मराठ्याच्या पाठीमागे आहे.
फक्त धनगर समाज एवढं काय की हे आमच्या आमचं बी आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे. आमचं आरक्षण महत्वाचं आहे. एसटी मध्ये आमचं लिखित आरक्षण असताना आम्हाला आरक्षण ही नेते मंडळी देत नाही, तरी आम्हाला कृपा करून आमचा धनगर समाज शांत आहे. जर आमचा धनगर समाज आमचं उग्र ते आंदोलन करायला
मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी धनगर समाज सज्ज झालेला आहे. आपणासमोर पाहू शकता, पारंपरिक पारंपरिक वाद्य घेऊन धनगर समाज हा सत्कार करत आहे. त्यासाठी मराठाच्या समाजाच्या कसे लढणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे धाराशिव नगरीत हार्दिक स्वागत. स्वागत सुख राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती यामध्ये बऱ्यापैकी मराठा व ओबीसी वाद हा पेटलेला असताना सुद्धा धनगर समाजाचा सत्कार करत आहे. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात.
मराठा
आपण मनोज जरांगेचं स्वागत करतोय. महाराष्ट्रामध्ये मराठा व ओबीसी वाद हा पेटला आहे, तरी आपल्या भावना काय?
आज मराठा समाजाचा जर मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चामध्ये आज आम्ही धनगर समाज म्हणून या ठिकाणी लहान भाऊ म्हणून मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि काही राजकीय मंडळी जाती जातीमध्ये भांडणं पेटवण्याचं काम करत आहेत, पण मराठा आणि धनगर आमचा कोणताही वाद नाही. आमच्या आरक्षणाला सुद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. आमची लढाई आमची चालू राहील, तुमची लढाईला आमचा जाहीरपणे पाठिंबा आहे.
महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद पेटवण्याला कारणीभूत कोण वाटतात?
कारण मराठा आणि ओबीसीचा वाद पेटवण्यामागे दोन्ही समाजाचे नेते काही कारणीभूत आहेत आणि त्यांनी समाजा समाजाचे वाद पेटवण्यापेक्षा आपला आपला पक्ष कसा वाढेल त्याकडे लक्ष देण्यात यावं. आम्ही ग्रामीण भागातले कार्यकर्ते आहोत. ग्रामीण भागातले कार्यकर्ते म्हणून आमचं धनगर आणि मराठा आम्ही एकच आहोत. एकमेकाच्या घरात एकमेकाच्या आपुलकीला आम्ही एकमेकात राहतो. तुमच्यामुळे आमच्यामध्ये काय मतभेद होऊ नये हीच आमची अपेक्षा आहे. मध्ये
आपण जरांगे सत्कार करतोय, काय भावना आहे?
जरांगे पाटील आज धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यांचं धनगराच्या वतीनं आम्ही ते पहिल्यांदा स्वागत केलंय. एवढंच सांगणं सरकारला आहे, जसं मराठा समाजाला देखील काही उणीवा भासत असताना ते आरक्षण मागतायत, त्यांच्या पण पूर्तता सरकारने आहेत सत्तेत बसलेल्या द्यावेत, पूर्ण करावेत. तसंच धनगर समाजाला सुद्धा एसटीची अंमलबजावणी तात्काळ ह्या सरकारने द्यावी आणि दोन्ही समाजाला ह्या सरकारने न्याय द्यावा आणि जास्तीत जास्त लवकर ताबडतोब या विधान विधान सभा जी चालू आहे अधिवेशन ह्याच्यात तो मार्गी प्रश्न लावावा, एवढीच माझी इच्छा आहे.
महाराष्ट्रामध्ये मराठा व ओबीसी वाद हा पेटतोय.
ते ओबीसी आणि जे मराठा आहे हे वरचे काही राजकीय पुढे आहेत त्यांच्या माध्यमातून होत आहे. आम्ही एका घरात ते मराठा धनगर हे मिळून खातो राहतो आणि आम्ही एकत्र राहतो. आमचा ओबीसी आणि मराठा हा वेगळा आमच्या पशी काय नाही. हे वरचे जे राजकीय पुढे आहेत त्यांनी केलेला कुठं नाही.
लातूरला बघितलं असाल, हे मुस्लिम समाज आपल्या संगत होता, मराठा समाज संघ मुस्लिम समाज होता आणि धनगर समाज बी आहे आणि इतर समाज बी आहे, ओबीसी समाज सगळे आहेत. फक्त यात नेते मंडळी हस्तक्षेप करतात आणि त्यांनी अं, म्हणजे जातीवादी करण्याचा प्रयत्न करायला आहेत. आणि जातीवादी अं, खेडेगावात असं नाही, याचं खेडेगावात जातीवादी काय विषय नाही, पण इथं काय राजकारणामुळं हे जातीवादी भेद व्हायला आहे. पण जरांगे स- पाटील आमच्या सोबत आहेत, मराठा समाजासोबत, आणि त्यांच्यासोबत येतो समाज बी आहे आमच्यासोबत. तर आ- आमच्या आवडी विनंती आहे.
आपण आरक्षण रॅलीमध्ये सहभागी आहे. धनगर समाज धनगर समाज सत्कार करतोय जरांगे पाटलांचा.
हा, बरोबर आहे.
महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद पेटलाय, तर काय म्हणणं आहे आपलं?
काय नाही, कसं माहिती आहे का, मनोज जरांगे पाटलाच्या मागे धनगर समाज बी पूर्ण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं माहिती आहे का, या सरकारनं जे असं ठरविले की ह्या मराठ्याला नुसतं लातून पुलून द्यायचं आहे, ऐका, पण हे असं चालत नाही. शेवटपर्यंत जरांगे पाटलाच्या मागे आम्ही आहोत.
आता धनगर समाज तुमच्या मागे आहे, सत्कार करतोय.
धनगर समाजाचा एकशे एक टक्का जरांगे पाटील यांच्या सुद्धा मागे आहे. हा, प्रत्येक समाजाचा, हा, मुस्लिम समाज असेल, धनगर असेल, ऐका की प्रत्येक समाजाला
महाराष्ट्रामध्ये मराठा व ओबीसी वाद येतोय, त्याला कारणीभूत कोण वाटतंय?
हेली पेटवालते, हेली पेटवालते नेते मंडळी ज्याला निवडून दिला ते
कोण पेटवायलंय?
नेते मंडळी हा ओबीसी व मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटवत आहेत. सर्वसामान्य जनता हा ओबीसी समाज सगळा पूर्ण मराठ्याच्या पाठीमागे आहे. पूर्ण मुस्लिम समाज, ओबीसी समाज हा पूर्ण मराठा समाजाच्या पाठीमागे आहे व manoj jarange patil यांना पूर्ण समाजाचा पाठिंबा आहे.
हा ते ते निर्माण काय करतायत मग हे?
हे फक्त हे यांच्या स्वार्थासाठी ते निर्माण करत आहेत. फक्त मराठा आणि ओबीसी समाज हा त्यांच्यात भांडणं लावायचं काम हा नेते करत आहेत.
धनगर समाजाचा क- कसल्याही प्रत्यक्षात मराठा समाजा आरक्षणाला विरोध नाही. फक्त धनगर समाजाचा एवढं काय की हे आमच्या आमचं बी आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे. आमचं आरक्षण महत्वाचं. एसटी मध्ये आमचं लिखित आरक्षण असताना आम्हाला आरक्षण ही नेते मंडळी देत नाही, तरी आम्हाला कृपा करून आमचा धनगर समाज शांत आहे. जर आमचा धनगर समाज आमचं उग्र जर ते आंदोलन करायला या जनतेला किंवा ह्या प्रशासनाला वाईट परिणाम त्याचा भोगावं केलं, ह्याच्यासाठी आम्हाला आमचा फक्त काय दुसऱ्याला विरोध नाही आणि आम्हाला कोणी विरोध करू नये. आमचं आमचं आरक्षण आम्हाला भेटावं ही आमच्या धनगर समाजाची इच्छा आहे.
मनोज जरांगे यांच्या मा- मराठा समाजाच्या मागणीला धनगर समाजाचा विरोध नाहीये. मराठा समाजाला आरक्षणासोबतच धनगर समाजाचं आरक्षणही मंजूर व्हावं असं धनगरवासी यांचं म्हणणं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.